shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 5 डिसेंबर आणि या 5 डिसेंबरला margshirsh महिन्यातील पहिला guruvar आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये margshirsh हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. margshirsh हा महिना भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्ती होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. जो व्यक्ती margshirsh महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यात होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचं भंडार हे नेहमी भरलेलं राहतं. margshirsh महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तीने प्रसन्न केलं तर अशा लोकांवर गरिबीची सावली ही कधीही पडत नाही. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तावरती सदैव राहतो. आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच महालक्ष्मीच्या पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज margshirsh महिन्यातील पहिल्या गुरुवारी संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त एका रात्रीत आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. vastushasra आणि हिंदू धर्मात दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. पूजेच्या वेळी दिवा लावणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण शास्त्रानुसार दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो व धार्मिक भावना व्यक्त होतात. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थितीही सुधारत असते. यामुळे घरात सुख शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे आणि म्हणून आज संध्याकाळी घरात हा दिवा लावून या दिव्याखाली ही एक वस्तू ठेवली तर घरातील दारिद्र्य हे दूर होईल. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. आज margshirsh महिन्यातील पहिला guruvar माता लक्ष्मीला समर्पित आहे. तसेच हा दिवस भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित आहे. तसेच या गुरुवारी विनायक चतुर्थी सुद्धा आलेली आहेत आणि चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे.
अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो या margshirsh महिन्यातील पहिल्या गुरुवारी तयार झालेला आहे आणि या योगावरती काही शुभ उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जर घरामध्ये पैसा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल आणि यामुळे घरात सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल तर हा उपाय आज संध्याकाळी तुम्ही अवश्य करा. तसेच हा उपाय केल्याने शत्रू त्रास सुद्धा दूर होतो. आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि ते नेहमी आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करत असतात. तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा दूर करण्यासाठी हा उपाय सुद्धा महत्त्वाचा मानला जातो. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी ही वास करत असते आणि यामुळे हा उपायसुद्धा आपल्याला याच वेळेमध्ये करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपलं सायंकाळी 6च्या अगोदर संपूर्ण घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे, कुठेही आपल्याला कचरा ठेवायचा नाही. यानंतरनं आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीपाशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो दिव्याचा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. मग तुम्ही हा दिवा कणकेचा घेऊ शकतात किंवा मातीची पंती घेतली किंवा कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला फुटलेला असा दिवा घेऊ नका. एक चांगला दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील या दिव्यामध्ये घालू शकता. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. दुहेरी कापसाची वात हे जीवाशिवाचं प्रतीक असतं, यामुळे आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक मूठभर मसूर डाळ जी असते तर ती ठेवायची आहे आणि त्या मसूर डाळीवरती हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची जी असते तर ती टाकायची आहेत आणि चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहेत.
यानंतरनं या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचं व्रत केलं जात असेल तर तुम्ही पूजा मांडणी ही अवश्य केलेली असेल तर हा दिवा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचं व्रत हे करत नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. यानंतरनं त्या दिव्यासमोर बसून आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतरनं दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना घरातील सर्व संकट, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. माता लक्ष्मीला सुद्धा घरातील गरिबी, दरिद्री निघून जाण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता या दिव्याखाली जी मसूर डाळ आपण ठेवलेली आहे तर ही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. जो व्यक्ती चतुर्थीला गणपती बाप्पांना एक मूठभर मसूर डाळ जी आहे तर ती अर्पण करतो तर त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पांची विशेष कृपा राहते. त्या व्यक्तीवर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. आणि म्हणून ही एक मूठभर मसूर डाळ दिव्याखाली ठेवल्याने घरातील सर्व संकट, अडचणी, विघ्न हे दूर होतील. तसेच या दिव्यामध्ये असणारी एक हिरवी वेलची आणि हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहेत. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपात वास करते. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतरनं कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. दिवा चुकून विझला तर पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी ही जी मसूर डाळ असणार आहे दिव्याखालची तर ती तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहेत. या दिव्यामध्ये असणारी हिरवी वेलची ही तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.